नमस्कार, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे, तर मला सर्वांनी सपोर्ट करावा ही माझी इच्छा, म्हणजे रिक्वेस्ट म्हणू शकता तुम्ही, रिक्वेस्ट आहे. तर मला पुढं जाण्यासाठी कुणाची तरी सपोर्टची गरज असते, तसेच तुम्ही मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मा मी माझं स्वतःची ओळख करून देते. माझं नाव Archana Shinde, मी बारामतीतून म्हणजे बारामतीतून आहे. बारामतीतून म्हणजे डायरेक्ट प्रॉपर शहरामधूनच नाही, तर छोटंसं एक खेडं आहे पंधरे म्हणून, तिथून आहे मी. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, तर <clears throat> जास्तीत जास्त सगळ्यांनी श म्हणजे आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे माझं छोटंसं थोडं दुकान आहे, व्यवसाय आहे माझा. आणि मी छोटं छोटं व्यवसाय करते, म्हणजे स्वतःच्या पायावर मी सध्या आत्ता उभी आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल आणि माझे डेली रुटीन म्हणा किंवा माझ्या रोजच्या डेली रुटीन म्हणा, तर हे तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल आणि नक्की व्हिडिओमध्ये कोणते बदल पाहिजेत किंवा नक्की काय पाहिजे, मी व्हिडिओ कसा केला पाहिजे, हेही जरी कुणाला सांगायचं असेल तर प्लीज मला शिकवा आणि <clears throat> मला सपोर्ट करत राहा. तर बाय, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.